संपूर्ण राज्यात अतिशय प्रतिष्ठेच्या बनलेल्या माढा लोकसभा मतदारसंघात भाजपने मोहिते पाटील कुटुंबियांचा प्रखर विरोध डावलून विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनाच पुन्हा उमेदवारी दिल्यामुळे माढ्यातील राजकीय समीकरणे बदलली आहेत. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी लोकसभा निवडणुकीची प्रत्येक अपडेट आपल्या मोबाईलवर मिळवण्यासाठी यस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज फॉलो करायला विसरू नका. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची तुतारी हाती घेऊन मोहिते पाटील कुटुंबियांनी भाजपला पराभूत करण्याचा विडाच उचललाय. या घडामोडींमध्ये ज्येष्ठ नेते विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुत्र आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे सध्या राजकीय पटलावर कोठेही दिसत नाहीयेत. ते स्वतः अजूनही भाजपमध्येच असल्याचा दावा करीत आहेत. मात्र भाजपने त्यांना निवडणुकीच्या प्रचारापासून दूरच ठेवलंय. किंबहुना ते भाजपमध्ये अघोषित बहिष्कृत मानले जात आहेत. सध्या मोहिते पाटील कुटुंबीय एकीकडे तर रणजितसिंह मोहिते पाटील हे एकीकडे असं चित्र दिसून येत आहे. भाजपने जाहीर केलेल्या लोकसभा उमेदवारांच्या पहिल्या यादीतच विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनाच पुनश्च संधी मिळाल्यामुळे अवमानित झालेल्या धैर्यशील मोहिते पाटील यांनी गावभेटीच्या नावाखाली संपूर्ण मतदारसंघात जनसंवाद वाढविला. यातून भाजपच्या विरोधात मोहिते पाटील कुटुंबियांचे बंडखोरीचे वारे वाहत असतानाच आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे एकटेच भाजपच्या बाजूने उभे राहिले. कुटुंबियांची नाराजी मिटवण्याबाबत ते आशावाद बाळगून होते. पक्षाने दिलेले आमदारकी आणि शंकर सहकारी साखर कारखान्याला दिलेले आर्थिक सहाय्य तसेच भविष्यातील संभाव्य अडचणींचा विचार करता रणजितसिंह मोहिते पाटील यांची मानसिकता भाजपच्याच बाजूने होती आणि ती आजही दिसून येते. तथापि दुसरीकडे राजकीय दृष्ट्या मोहिते पाटील कुटुंबियांसमोर अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला होता. त्याचाच विचार करून मोहिते पाटील कुटुंबियांनी आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांना बाजूला ठेवून भाजपच्या विरोधात विजयाची गणिते जुळवण्याच्या अनुषंगाने शरद पवार, रामराजे निंबाळकर, शेकापचे सरचिटणीस जयंत पाटील, सांगोल्यातील शेकापचे डॉक्टर अनिकेत देशमुख व बाबासाहेब देशमुख या बंधूंबरोबर खलबते सुरू केली होती. तेव्हा दुसरीकडे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संपर्कात होते. देवेंद्र फडणवीस हे सुद्धा भाजपच्या उमेदवारीबद्दल ताठर राहिले असतानाच इकडे अकलूजमध्ये शरद पवार, सुशीलकुमार शिंदे आणि विजयसिंह मोहिते पाटील या तिघा जुन्या दिग्गज नेत्यांनी एकत्र येऊन रणनीती आखली. त्यातून धैर्यशील मोहिते पाटील यांचा राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश झाला आणि त्यांना उमेदवारी देखील घोषित झाली. या साऱ्या घडामोडींपासून दूर राहिलेले आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे दुसरीकडे भाजपमध्येही नकोसे मानले जाऊ लागले आहेत.